नमस्कार, आपल्या सगळ्यांचे qualiticalमध्ये स्वागत. फेसबुकला एक लाख फॉलोअर, इंस्टाग्रामला एक्कावन्न हजार फॉलोअर, राज्याचे ग्रामविकास मंत्री, पंचायत राज आणि पर्यटन मंत्री फडणवीस साहेब यांचे विश्वासू म्हणजे girish mahajan यांच्याविषयी आज आपण बोलणार आहे. दोन हजार चोवीसचं यांचं भवितव्य विधानसभेमध्ये काय ठरतं याविषयी आपण बघणार आहे. मी सांगितल्याप्रमाणे फेसबुक आणि इंस्टाग्रामला प्रचंड किंवा चांगल्या प्रकारे त्यांचे फॉलोअर्स आहेत, सोशल मीडियावर ते ठीक आहे. दोन हजार एकोणावीसला एक लाख चौदा हजार सातशे चौदा म्हणजे टोटल मतदानाच्या चोपन्न टक्के मतदान स्वतः girish mahajan यांना पडले. विरोधात होते संजय गरुड राष्ट्रवादीतर्फे. मात्र तीस जानेवारी दोन हजार चोवीसला संजय गरुड यांनी भाजपमध्ये प्रवेश केला व कॉम्पिटिशनच संपली अशी चर्चा झाली. दोन हजार चोवीसच्या जानेवारीमध्ये ही चर्चा अगदी योग्य होती. मात्र तुमची हवा नेहमी राहीलच असं वा असं नसतं. गिरीश महाजनांविषयी ते राज्याचे मंत्री आहेत, एक हुशारी व्यक्तिमत्व आहे, सर्वांचे विश्वासू आहे, प्रत्येक पक्षामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांचे मित्र आहे, अडल्या नडल्या प्रत्येक माणसाला मदत करतात, हे त्यांच्या व्यक्तिमत्वाचे पूर्ण पॉझिटिव्ह पॉईंट्स आहेत. मात्र इथे थोडा घात होऊ शकतो. कारण कारण एकच, भाजप विरोधी असलेलं वातावरण. girish mahajan यांना कुठेही धोका नाहीये, मात्र ज्या प्रकारे जनतेच्या मनात काही रोष आहे, थोडा चलबिचल आहे, त्यामुळे गिरीश भाऊंना फटका बसू शकतो. नाहीतर त्यांनी संजय गरुड यांना राष्ट्रवादीमध्ये घेऊन कॉम्पिटिशन खतम किंवा संपवून टाकलेली आहे. मात्र पुन्हा एकदा सांगतो, गिरीश भाऊंचा वैयक्तिक व्यक्तिमत्वाचा यामध्ये कुठलाही दोष नाही, मात्र भाजप विरोधी वातावरण गिरीश महाजनांना एक नक्कीच चांगली कॉम्पिटिशन लढायला भाग पडू शकते. जिंकतील की नाही हे सांगणं अतिशय अवघड आहे, मात्र त्यांनी चांगल्या प्रकारे ल- तयारी करणं हे सुद्धा अत्यावश्यक आहे. कदाचित राष्ट्रवादीमधून संजय गरुड गेल्यामुळे एक नवीन कोणतरी कार्यकर्ता, एक नवीन चेहरा राष्ट्रवादीतर्फे इथे मिळू शकतो अशी ही चर्चा आहे. जर का असं झालं तर girish mahajan यांना ही निवडणूक जड जाऊ शकते. हे आमचं म्हणजे आमच्या इंटरनल टीमचं हे ॲनालिसिस सर्वे आहे. कदाचित हा चुकीचा असू शकतो, मात्र हा शंभर टक्के.